Pabal येथील पद्मिनी जैन मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलचे यंदा 23वे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे यावेळी आयोजन करण्यात आले. गणेश प्रार्थना आणि आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्यकलेतून कलाविष्कार सादर केले. तब्बल 8 तास चाललेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसह त्यांचे पालकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पुण्यातील प्रसिद्ध संगणक विक्रेते मुनोत सर व त्यांच्या कुटुंबियांची उपस्थिती लाभली होती. मुनोत सर यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा द्विगुणित झाली. यावेळी जैन ट्रस्टच्या विश्वस्तांच्या हस्ते भूमिपूजन आणि सरस्वती पूजन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष हर्षद गांधी आणि विश्वस्त मंडळाने शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. शाळेला मदत म्हणून प्रदान केलेल्या कॅम्प्युटर लॅबची देखील यावेळी पाहणी मुनोत सरांनी त्यांच्या कुटुंबियांसोबत केली. यावेळी त्यांनी मुख्याध्यापिका वायकर मॅडम यांच्यासोबत चर्चा करून शाळेला भविष्यात मदत करण्याचे आश्वासनही दिले. शाळेच्या मुख्याध्यापिका वायकर मॅडम यांनी या सहकार्याबद्दल मुनोत सरांचे आभार मानले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या वार्षिक स्नेहसंमेलनाने एक अनोखी संधी उपलब्ध करून दिली. पद्मिनी जैन मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलच्या 23व्या वार्षिक स्नेहसंमेलनाने विद्यार्थ्यांच्या कौशल्यांना वाव मिळाल्याने पालक आणि शिक्षकांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना उमटल्याचे पाहायला मिळाले.